Kavy Ovi vlogs मध्ये तुमचं स्वागत आहे. चला आज फिरायला निघालेलो आहोत आम्ही सगुना बागला, कर्जतमध्ये आहे सगुना बाग. तर तिकडे नक्की हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. चला हे बघा, काव्य आहे, ओवी आहे, गाडी इकडे निघत आहे आणि अजून माझ्या बहिणीची मुलगा आणि मुली दोन, अशा आम्ही सगळी चाललेलो आहोत फिरायला. सॅटर्डे असल्यामुळे ह्यांना आहे सुट्टी. आज काव्यला स्कूलला दिलेली आहे सुट्टी, कारण की परत टाइम मिळत नाही. पहा काव्य, ओवी हाय करा, सांग फिरायला चाललो. सावकाश सावकाश सावकाश. किती वीसचे चार काय घेते आपल्याला? चार चार. हो गाडीमध्ये थांब. ए इथलीच भाजी हे घेऊया, हे घे, आता घेऊन ठेवते. लिंबू द्या वीस रुपयाचे. ए हो गाडी गाडी थांब, आपल्याला जायचंय, आपल्याला फिरायला जायचंय. आणि घोसाळी द्या पाव किलो. काय हा बांबूची भांडी. सगळा तिथं शूटिंग कर. थांबा. आ हो त्याच्यामध्ये मस्त, त्याच्यात बसेल. हा तर ते ए काव्या बफिलो आहे गे, त्याच्यात घे बस. चक राणू राणू ए राणू राणू त्याच्यावर जा बफिलो होते. काव्या बफिलो रायटिंग. मनू मनू उभा तर राहा.
बनवले जातात, म्हणजे काही प्रोडक्ट्स बनवले जातात ज्याच्यामध्ये जाम असेल किंवा लोणचं असेल, मध असेल किंवा वेगवेगळे प्रोडक्ट्स असतात ते बनवले जातात. जसे ॲग्रिकल्चर डेमो हा आपल्याकडे एक तासाचा असतो. ॲग्रिकल्चरमध्ये शेतीविषयी माहिती सांगितली जातात, काही फर्निचर प्लांट असतात, काही फळझाडं असतात किंवा काही प्रोडक्ट्स बनवले जातात, अशा झाडांपासून माहिती सांगितली जाते. पूर्ण एक तासाचा
आतमध्ये हात लावायचा. एक हात एक हात आतमध्ये झटका त्याला बाहेरून लावायचा आणि प्रेस करून घ्यायचं वरती हळूहळू यायचं हळूहळू, काहीच नाही.
त्याची काय माहिती नसते का?
वरती यायचं प्रेस करून.
हा, गरम आहे, गरम.
आमदार एक जागेवरती म्हणजे पातळ होऊन तुटणार. टेबल पण जायला जायला पाहिजे, आतमध्ये टेबलवरती जायला पाहिजे ना. माश्या माझ्या जवळ उडणार, आतमध्ये पंखा आहे.
काव्य आला बघा मामा.
बाहेरून लावा.
काव्य इकडे बघ. मामा मामा.
किती वर्षापासून आहे?
आपली सगुना बाग आहे नाईन्टी एटी फायमध्ये चालू झाली आहे. त्यांचे जे वडील होते चंद्रशेखर भटसावळे, ते पहिले आपल्याकडे साप वगैरे पकडायचे, साप पकडून त्यांचं विष वगैरे काढायचे, प्लस पॉयझनस साप वगैरे, सापांविषयी लोकांना माहिती सांगायची, म्हणजे एक प्रकारचे सर्पमित्रच होते. आणि त्यांचे जे आता जे पाहत आहे त्यांचे जे आता जे पाहताय ना, त्यांचे जे मुलगा आहे त्यांचं नाव आहे चंदन भटसावळे.
थांब थांब, ते काटा लागेल. काकांकडे दे.
हे पूर्ण आता सगुना बाग सांभाळतात, जेणेकरून आपली सगुना बाग जास्तीत जास्त टिकून राहावी आणि जे नॅचरल आहे क्लायमेट ते जास्तीत जास्त टिकून राहावं यासाठी बघतात. त्या पूर्ण एरिया ह्या पंचावन्न एकरचा आहे, जे ज्या पंचावन्न एकरमध्ये काही सहा पॉईंट आहेत. आपल्याकडे शेती केली जाते, म्हणजे शेतीमध्ये काही प्रोडक्ट्स निघतात, फळं निघतात ते विक विक्रीसाठी असतात किंवा बांबूच्या टोकरा टोकर बांबूपासून आपल्याकडे टोपल्या वगैरे बनवल्या जातात. त्याच्यानंतर आपल्याकडे काही जाम वगैरे बनवले जातात, ते सुद्धा विक्रीसाठी असतात.
ओ ओवीला धरा ओ.
म्हणजे काय जे नॅचरल प्रोडक्ट्स आहेत ते विकण्यासाठी आपल्याकडे असतात.
ओ ओवीला पकडा ओ.
त्याच्यानंतर बघायला गेलं आहे नाईन नाईन्टी एटी फाय म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून सगुना बाग उभी झाली आहे, म्हणजे तीस पस्तीस वर्ष या सगुना बागेला झालेली आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात मत्स्यशेतीसुद्धा केली जात आहे, जेणेकरून मासे आपण विक्रीसाठी ठेवतो, जेणेकरून माशांविषयी माहिती लोकांना सांगतो किंवा या तळावामध्ये जी काय साठवलेल्या तलावामध्ये काय जी शेवाळ असेल, युग्लिना नावाची शेवाळ असते, पिरोलिना नावाची शेवाळ असते, जी शेवाळ सप्लिमेंट बनवण्यासाठी बॉडी बिल्डरच्या टॅबलेट्स वगैरे बनवण्यासाठी वापरले जाते. ती बहुपेशीय शेवाळ असतात, काही एकपेशीय शेवाळ असतात. जसं अमिबा असतो एकपेशीय शेवाळ, तसा पिरोलिना ही बहुपेशीय शेवाळ आहे जिचे जिच्यापासून आपण सप्लिमेंट किंवा टॅबलेट्स वगैरे बनवण्यासाठी उपयोग करतात. आता ती पावसाळ्यामध्ये दिसत नाही, जेव्हा उन्हाचा सनसेट जास्त असतो त्यावेळेस ते पूर्ण तापलं जातं, तले असतात, पाणी जास्त तापलं जातं, त्याच्यानंतर ती शेवाळ दिसली जाते. मग त्याच्याविषयी आपण माहिती सांगितली जाते. असं अशा प्रकारे सगुना बाग उभी झाली. मग यांच्यामध्ये त्यांची फॅमिलीमध्ये जे वडील आहेत त्यांच्या वाईफ पण आहेत आणि जे आपल्याकडे त्यांचे जे मुलगा आहे त्यांचे पण वाईफ आहेत, त्यांना तीन मुली आहेत, म्हणजे टोटल एक सहा सात जणांची फॅमिली आहे.
मग ते इथेच राहतात का?
हा इथेच राहतात. मेन गेट आहे ना आपला इथे, आता बोटिंगच्या एरियापासून एक पाच मिनिटावर समोर गेट आहे ना तिथे, बरोबर तिथेच राहतात.
म्हणजे ते समोर बंगला आहे तो का? हां, वापरलं जातं ते सगळं इथलंच वापरलं जातं
निम्म्यापैकी ना इथलंच वापरलं जातं, जेणेकरून आपण इथलं वापरून लोकांपर्यंत पोहोचवलं जातं. म्हणजे नॅचरली लोकांना आता चांगलं खायला भेटत नाही, ऑर्गॅनिक म्हणजे जास्तीत जास्त नॅचरली खायला भेटत नाही, त्यासाठी आपल्याकडून जेवढं काही होईल तो पण ते हां तेवढं आपण पोचवण्याचा प्रयत्न करत असतो.
आणि विकायला पण ठेवलं जातं.
मग तांदूळ असतील ते आपल्याकडून जेच असतात, आपल्या शेतामधले असतात, जे काही भाज्या असतात त्या पण आपल्या शेतामधल्याच असतात.
हा हा, बोट आहे, बोट.
नदीवरनं मुलं पोहून झाल्यानंतर मस्तपैकी असे बफलो राईड्स करून झाल्यानंतर जेवणाची आठवण तर आलीच, कारण पोटामध्ये कावळे ओरडायला लागले. तर आम्ही तिथे जेवायला गेलो. जेवायला खूप भन्नाट असं जेवण होतं आणि अगदी त्यांच्याच शेतातनं जे पिकलेलं असतं त्याच्यातनंच ते सगळं जेवण बनवतात. आणि दुधाचा सुद्धा पदार्थ किंवा लोणचेच वगैरे त्यांच्या तिथलेच होते. त्यामुळे इतके चव अप्रतिम होती ना, सर्व प्रकारचे जेवण पोट भरून खाल्लं आम्ही. आवडलं आम्हाला तिथलं जेवण, कारण की खूप सुंदर घरच्या पद्धतीतलं पण अप्रतिम होतं.
त्या जेवणाबरोबर बाहू बा बाहेरसुद्धा पाऊस खूप पडत होता. त्याचंसुद्धा खूप सुंदर असं वातावरण गार झालं होतं आणि सगळीकडे हिरवगार आणि सुंदर असं वातावरणात जेवण चालू होतं आमचं.
हा चल ये.
आणि तिथे प्लांटसुद्धा विकायला असतात किंवा त्यांच्या इथे सर्व प्रकारचे तेल जे त्यांनी काढलेले तेल असतात, निरजे तेल म्हणा, वालाचे तेल म्हणा, सर्व प्रकारचे तेलसुद्धा खूप सुंदर आम्हाला तिथनं मिळाले. मी बऱ्याच वस्तू खरेदी केल्या तिथनं, मुलांनीसुद्धा केल्या आणि मी सुद्धा बऱ्याच वस्तू तिथे के खरेदी केल्या. पहा, इथे हँडवॉश करायचा जरी आहे तरी त्यांनी किती नैसर्गिकरित्या पानांचं सेप देऊन त्यांनी केलेलं आहे.
राणू बसायचं काय घोड्यावर? तागडू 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 तागडू.
हे इथे हॉर राईड हॉर्स रायडिंग होती. खूप छान होतं इथलं सगळं. काव्यला आम्ही त्याच्यामध्ये बसण्यासाठी ब दिलं होतं, कारण की संध्याकाळ झाली असल्यामुळे आम्ही जास्त काही जास्त करा करायला मिळालं नाही.
ती बघ गाडी. पाणी नाहीये ना ना हॉर्सवरती बसतोस
आम्ही साधारणतः इथना पेणवरनंच निघालो होतो आठला, पण आम्हाला इतकी ट्रॅफिक मिळाली की आम्हाला तिथे पोचताना साधारणतः बारा वाजले.
हर्षू?
आम्हाला त्या दिवसभराच्या प्लॅनमधनं दिवसभराचं जो आमचं हे होतं त्याच्यामध्ये तुम्ही दी डे पॅकेजमध्ये तुम्ही सतराशे रुपये असतात, त्याच्यात तीस टक्के डिस्काउंट होते, म्हणजे ते चौदाशे किंवा पंधराशेला पडणार होतं.
मॉल मधला. अरे काव्या,
पण आम्ही उशिरा पोचल्यामुळे आमच्याकडनं त्यांनी हजार रुपयेच घेतले, म्हणजे आमचे सहा जण आम्ही असल्यामुळे सहा हजार रुपये घेतले.
पन्नास रुपये एका वस्तूचे.
आणि इथे जे समोरच आपल्याला सर्व वस्तूसुद्धा बनवण्याचं मुभा असते. इथे आपण दुपारचं जेवण झाल्यानंतर थोडं टाईम वाचल्यानंतर इथे तुम्ही खरेदी करू शकता. अगदी मस्त अशी ब लाकडी भांडी आणि बांबूच्या पासून बनवलेली भांडी इथे विकायला असतात किंवा लहान मुलांची खेळणी आहेत, तसेच पर्स वगैरे आहेत, कवड्यांची बनवलेली, म्हणजे जे नारळाच्या कवड्या असतात त्याच्यापासून बनवलेले पर्स आहेत. तर अशा प्रकारच्या तुम्ही बऱ्याच वस्तू तिथनं खरेदीसुद्धा करू शकता.
मला बघू इकडे दे.
काय भाई?
बडीशोप नुसते हातामध्ये थोडीशी.
इथे गोडपानसुद्धा अप्रतिम लागतं, मिळतं, कारण की जेवल्यानंतर गोडपान खायची तर मु एकदम अनोखीच चव आहे, कारण तिथे जी बनवली गेली ना ती खूप सुंदर होते.
का थोडीशी दे तिच्या हातामध्ये.
वीस रुपये त्यापुढे फिक्के वाटले आम्हाला, कारण की चव इतरांपेक्षा खूप सुंदर.
इकडे बस. हां, हॅलो.
भाऊ काय ग?
ओ इकडे बघ.
ए, दाखव तिच्याकडे, दाखव. चल चल चल, एवढं एवढं ग- दाबू नको दाबू नको काव्य.
माझ्याकडे.
दाबू नको. हळू हळू, झालं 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 झालं.
हे बघा पुढचे, इकडे बघा, माझ्याकडे बघा, हे पुढचे आहेत ना पाय, त्यांना सपोर्ट द्या, पाठीमागचे पाय आहेत त्यांना सपोर्ट द्या. हे काय चावणार नाही मॅडम,
घेऊ हर्षू, घे तू घे.
तुम्ही तुमच्या मनामध्ये भीती आहे, बाकी काही नाही.
हर्षू घे, हर्षू तू घे.
पाठीमाग बिंदास काय हरकत नाही, सपोर्ट द्या पायांना, फक्त सपोर्ट द्या, पुढचे पाय ना पाठीमागचे पाय,
भीतीच वाटतं. धरून ठेव, तू पण धरून ठेव.
ते पण नको मारतोय कसं.
तो बरोबर राहील, कम्फर्टेबल.
फोटो घे मावशी, फोटो घे, फोटो घे.
सरडा पाहिजे. हा फोटो घेतला हा, थांब.
काय नाही करत, काय बरं आहे तो बरं.
ओय मला आहेस ना, तुझा टेन्शन आला. त्याला विचारलं बला आहे ना तू, टेन्शन आला मला. रुपते हर्षू रुपता
नाही, रुपत नाही, नॉर्मल आहे, फक्त जरा हाताला घ्यायला पाहिजे.
हो ना.
त्याची शेपटी बघ किती मोठी आहे.
त्याला सांग पाहिजे.
चला चल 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 चल.
हे एवढे मोठे आहेत.
बापरे, खरंच मोठा आहे.
डायरेक्टली उडी मारली.
डायनासोर म्हणते. हे स- या- एवढी हाईट होते त्याची.
आणू हिला घे, आणू घे.
किती एवढे चारच आहेत, किती आहेत?
तीन आहेत सर.
हे कोणते हे कोणते?
हॅलो.
ऑस्ट्रिच शामृग,
श्याम.
इकडे थोडस.
चांगलाच मोठा आहे ना.
ए बाबा, ए छोटा काय दिलास? काव्य, छोटा नको देऊस, मोठा दे.
हा ऑस्ट्रिच आहे किंवा आपण मराठीमध्ये याला शामृग या नावाने ओळखतो. हा जगातला सर्वात मोठा बर्ड्स आहे किंवा पक्षी आहे. जर याचा ज्या मेल फिमेल ओळखायचा असेल तर खूप सहजासहजी तुम्ही ओळखू शकता. जे ग्रेवाला दिसते ते फिमेल आहे आणि ब्लॅकवाला दिसते ते मेल आहे. जर ऑस्ट्रिचचा उपयोग जास्तीत जास्त आफ्रिकेमध्ये सवारी करण्यासाठी करतात, तसे आपल्या भारतामध्ये पण काही ठिकाणी असेल तिथे सवारी वगैरे करण्यासाठी करतात.
त्याला दिलंच नाही त्यांनी.
त्याच्यानंतर याचे जे केस असतात उन्हाळ्यामध्ये एकदम सॉफ्ट असतात, त्याच्यासाठी पिलोज वगैरे बनवण्यासाठी त्या केसांचा उपयोग केला जातो. ऑस्ट्रिचचा अंडा असतं, हा जगातला सर्वात मोठा आमलेट असेल तर ऑस्ट्रिचच्या अंड्यापासून बनवला जातो. असा ऑस्ट्रिचचा उपयोग आणि ऑस्ट्रिच हा सर्वात मोठा बर्ड्स आहे. जे कमळाची उंची एक जास्तीत जास्त दोन ते अडीच फूटपर्यंत वाढू शकते किंवा तीन फूटपर्यंत सुद्धा वाढू शकते. आणि कमळाचा उपयोग अनन्यसाधारण आहे, खूप मोठ्या प्रमाणात करतात. जसं की त्याचे फ्लावर्स असतात ती देवाला वाहिली जातात. त्याच्यानंतर फ्लावरच्या ज्या पाकळ्या असतात त्या पाण्यामध्ये पडल्यानंतर ती काय शॉवरसारखी बोंड राहिली जातात. हे बघा, हे समोर दिसते ना मॅडम, ही जी बोंड राहिलीत ना याच्यामध्ये कमळाच्या बिया असतात. या कमळाच्या बियांचा उपयोग म्हणजे मखाणा बनवण्यासाठी केला जातो किंवा लहान मुलांना, कुपोषित मुलांना दिलं जातं, कारण का त्याच्यामध्ये जास्तीत जास्त कॅल्शियम असतं, त्यामुळे त्या मखाणा वगैरे बनवण्यासाठी त्याचा उपयोग केला जातो. त्याच्यानंतर त्याची जी पानं असतात, कमळ ओळखायचं असेल कमल ओळखायचं असेल त्याची पानं असतात, पानांना एक वॅक्स कोटिंग असते.
मग तो उचलणार.
जसं का आलूवड्यांची जी पानं असतात त्यांना एक वॅक्स कोटिंग असतं. जसं का पावसाचं पाणी पडल्यानंतर त्याच्यावर साचत नाही, ते निसटून खाली पडू शकतं. त्याच्यानंतर कमळाच्या ज्या डेटापासून जमिनीमध्ये एक काकडी असते, कमल काकडी. कमल काकडीचा उपयोग कमल काकडीचा उपयोग हा लोणचं बनवण्यासाठी, भाजी बनवण्यासाठी, वेफर बनवण्यासाठी केला जातो. जसं का आपल्या सगुना बागेमध्ये साडेतीनशे प्रोडक्ट आहेत, त्या साडेतीनशे प्रोडक्टपैकी कमल काकडीचं लोणचं आणि बिया विकण्यासाठी असतं. त्याच्यानंतर फ्लावर्स देवाला वाहिली जातात. आणि त्याच्यानंतर जर याच्यामध्ये डिफरंट ओळखायचं असेल, समोर पिंकवाली फ्लावर दिसत आहे, ती बाजारामध्ये विकण्यासाठी असतात, ती वॉटर लिली आहे, पण ते कमल म्हणून विकलं जातं. ते प्रॉपर कमल नाही, ते वॉटर लिली आहे. ज्याची जी पाकळ्या असतात ज्या सन सनसेट आल्यानंतर मिटून जातात, ती वॉटर लिली आहे ना. तिला पाणी वगैरे लागतं, तिची उंची एवढी काय वाढत नाही. तिला पाकळ्या खूप जास्त असतात, चोवीस ते पंचवीस पाकळ्या असतात आणि फुलं पण छोटे असतात. त्याचा उपयोग बुके वगैरे बनवण्यासाठी किंवा जास्तीत जास्त लग्न समारंभामध्ये वापरू शकतात. असा वॉटर लिली आणि कमलाचा डिफरंट आहे, ते खूप वेगवेगळे असतात. पण बाजारामध्ये कमल हे वॉटर लिली म्हणून विकलं जातं, पण ते प्रॉपर कमल नसतं. त्याच्यानंतर समोर दिसतंय तुम्हाला डोंगर, हा आपला माथेरान आहे पलीकडे दिसणारा.
हम्म.
आणि त्याच्यानंतर त्याच्याच बाजूला एक पेप किल्ला आहे शिवाजी महाराजांचा. हा समोर दिसतो हा पेप किल्ला आहे आणि डाव्या बाजूला आहे तो माथेरान आहे.
हे कोणतं आहे?
कोणतं हे ना कमळाच्या बिया असतात त्याच्यामध्ये.
ते मखाना ते
हे मखाणा बनवण्यासाठी वापरतात, होम हवन करण्यासाठी वापरतात, त्याच्यानंतर स्मरणिका बनवण्यासाठी त्याचा वापर करू शकतो
काय? आणि व्हाईट कमलच आहे ना?
किंवा कमलकाट्याची माळ सुद्धा बनवू शकतात. हे व्हाईट दिसतंय ना, जेवढ्या का मोठ्या पाकळ्या असतात तेवढ्या कमळाची हे फुलं असतात.
हम्म. बघू इकडे कर. हा. हम्म. हे स- होय, मोती.
पर्ल कल्चरमध्ये आपल्याकडे बनवतात. नॅचरली नाईन्टी नाईन पर्सेंट होत नसतात, शिंपले मोती तयार करत नसतात. त्याच्यानंतर शिंपले काय करतात हे तुम्हाला आधी सांगतो. जे काय आपल्या नदीचे शिंपले असतात किंवा तळाचे शिंपले असतात, हे आपल्याकडे गावाकडचे शिंपले आहेत, नदीकडचे किंवा वळाचे किंवा पॉन्डमधले शिंपले आहेत, जेणेकरून आपण याच्यामध्ये ठेवतो आणि आपल्याकडे जे मोती कसे तयार बनवले जातात याचे आपण पहिले पूर्वकल्पना करतो. एका शिंपल्याची जास्तीत जास्त जगण्याची मर्यादा एक तीस पस्तीस वर्ष असतात.
शाप नाही.
शिंपला हा माती किंवा शेवाळ किंवा कचरा खाण्याचा त्याचं खाद्य असतं, जेणेकरून ज्यावेळेस एखादा शिंपला मोती तयार कसा करत असतो, ज्यावेळेस त्याच्या बॉडी पार्टमध्ये एखादा कचऱ्याचा स्टोनचा भाग अडकल्यानंतर त्याच्या तो बॉडीला अटॅच करून घेतो. अशा अटॅच केल्यानंतर तिथे एक मोती तयार होत असतो. पण शिंपल्याला प्रॉपर माहीत नसतं तिथे मोती तयार झालेला आहे, पण त्याच्या खाद्यामध्ये ते त्याच्या बॉडीला त्रास होतो त्यावेळेस तो त्याच्या बॉडीला अटॅच करून घेतो, त्यावेळेस निघत नाही, त्यावेळेस तो मोती तयार होतो. हे नॅचरली असं बनलं जातं. पण आपल्याकडे भारतामध्ये पर्ल कल्चरमध्ये जास्तीत जास्त मोती बनवले जातात, जेणेकरून ज्याचे शिंपलाज असतात त्या शिंपलाला त्याच्या बॉडीला हे बघा कसं बॉडीला अटॅच होतो. त्याच्यानंतर बॉडीला अटॅच झाल्यानंतर इथे शिंपला बनला जातो आणि पुन्हा हा क्रॉप केला जातो. क्रॉप करून आपण तो नेकलेसमध्ये वापरू शकतो किंवा गळ्यामध्ये घालू शकतो. असे शिंपले मोती तयार करत असतात. मग हे दाखवण्यापुरतं केलं जातं जेणेकरून आपण मोती कसे तयार केले जातात. आणि पूर्ण नदीचे आपले मासे वगैरे आहेत, क्रॅप आहे. हे क्रॅपची शेती सुद्धा आपल्याकडे केली जाते. क्रॅप विकण्यासाठी सुद्धा असतात. हे तलावामधले किंवा नदीमधले मासे आहेत, हे नॅचरली मासे आहेत.
हे असं ठेवून राहतं?
हो. आणि जर शिंपल्याची बॉडी बघायची असेल, हे ॲसिड टाकले मॅडम त्याच्यामध्ये, जेणेकरून जास्तीत जास्त दिवस टिकू शकतात. आणि मेलेले आहेत.
हम्म.
ही अशी बॉडी असते शिंपल्याच्या आतमध्ये. आणि समोरचं दिसतंय ना, हे तोंड असतं इकडे, हे खालच्या बाजूचं ना इकडे तोंड असतं एका बाजूला. आणि एखाद्या शिंपल्याला आपण एकदा उघडलं ना पुन्हा तो तोंड उघडत नाही, एकदाच उघडतो.
मग बंद होत नाही परत.
हां, बंद होत नाही.
हो, खेकडा पण आहे ना, पण मेलेला आहे.
आपण आता रॉड फिशिंगला आलो आहे. रॉड फिशिंगमध्ये ना आपल्याकडे जे गावच्या प्रकारे जे रॉड फिशिंग करतात, प्रॉपर आपल्याकडे रॉड नाही आहेत, पण जे गावाकडे जी फिशिंग करतात ते रॉड आहेत.
पहिला ना
जेणेकरून याला हा दिसतो हा तंगूस आहे, खूप मजबूत असतो.
हम्म.
त्याच्यानंतर हा हुक आहे, त्याच्यानंतर हे लसणाचं कांडा आहे, त्याच्यानंतर लसणाचं काडी किंवा आपण मोराची जे पीस असतात त्याची काडीसुद्धा लावू शकतो, किंवा कोंबड्याची जी पिसं असतात त्याची काडीसुद्धा लावू शकतो, त्याला तरवा बोलतात. त्याच्यानंतर ज्याचं हे हुक असतं हे खूप डेंजरस असतं, जेणेकरून फिशिंग करता वेळेस आपण खूप काळजी घ्यावी घ्यायला लागते.
थांबा ना बाबा, हिला घ्या.
जे जे हुक दिसतं, माशाची जी स्किन असते ही खूप नाजूक असते, पटकन त्याचा हुक नि अडकल्यानंतर निघू शकतो. पण ज्यावेळेस माणसाच्या शरीरामध्ये, हातामध्ये किंवा डोक्यामध्ये, पायामध्ये कुठे लागला त्यावेळेस ते खूप फसला जातो. त्यासाठी त्याला आपलं ऑपले ऑपरेशनच करावं लागतं डॉक डॉक्टरकडे जाऊन, जेणेकरून ज्याचे जे उलटा हुक असतो हा खूप डेंजरस असतो. ज्यावेळेस आपण ओढत असतो त्यावेळेस तो पूर्ण आपल्या शरीरातली जी आतमधली स्किन असते तो काढत असतो.
हो बाबा,
त्यासाठी त्याला पूर्ण ऑपरेशन करूनच काढावं लागतो.
नाही फिश पकडायचं, फिश
म्हणून फिशिंग करताना खूप काळजी घ्यायची असते आणि भिण्यासारखं काही नाही, फक्त अंतर देऊन बसा.
फिश.
आता हे गव्हाचं पीठ आहे, पूर्ण लूज रॉड ठेवायचा, जेणेकरून ज्यावेळेस फिश खात असतो, ज्यावेळेस जे व्हाईट कलरचा जो तरवा असतो, जो तरवा जास्तीत जास्त बुडल्यानंतर पाण्यामध्ये त्याला बुडल्यानंतर मग
हे पायाला लागेल हो. हे ओवी इकडे.
जा ह्याच्यावर.
हा एक नदीचा फिश आहे, याला फ्लोरन सुद्धा या नावाने ओळखलं जातं. त्याला फ्लोरन पण बोलतात. दुसरा म्हणजे तिलापिया वेगळ्या पण प्रकारचा असतो, जेवढा काळा तिलापिया, ब्लॅक तिलापिया, फ्लोरन सुद्धा लोक खातात. त्याच्यानंतर तिलापिया नावाचा हा तिलापिया
हे खाण्याचेच आहेत का?
खाण्याचे हा एक सुद्धा एक काटा असतो याला, जास्तीत जास्त
हा आता डायरेक्ट पाण्यात सोडणार परत ना?
मिल रही यहाँ के सबसे हाईलाइटिंग बर्ड से, जो कि है ये।
इथे तुम्हाला वस्तूसुद्धा विकत घेऊ शकतात, ज्या वस्तू म्हणजे तिथे बनवलेले प्रोडक्ट आहेत, लोणचेच आहेत, बऱ्याच प्रकारचे तेलं आहेत.
और
त्यानंतर तिथे उत्पन्न होणाऱ्या जे खाद्यपदार्थ आहेत त्यावेळेस तुम्हाला तिथे बरे टेस्टिंगला सुद्धा मिळतील आणि विकतसुद्धा घ्यायला मिळणार आहेत. आणि इथे बर्थडेसुद्धा सेलिब्रेशन केले जातात, ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन जे येतात फिरायला त्यांचेसुद्धा सेलिब्रेशन केले जातात.
बड्डे, अॅनिव्हर्सरी. अशा प्रकारे सगुना बाग आज फिरून झालेली आहे. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवीन नवीन जे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. खूप पाऊस पडत आहे, त्यामुळे आमच्या अर्ध्या ज्या राईड्स होत्या त्या बंद आम्ही न करता घरी चाललो, कारण ते खूप होता. आम्ही दिवसभराचंच घेतलं होतं, त्यातलं सुद्धा आम्ही अर्ध्याच चाललो होतो. एक वाजता आलो, सहा वाजले, त्यामुळे आता आम्ही घरी निघालेलो आहोत. अजून बऱ्याच राईड्स असतात, तिथे राहण्याची सुद्धा सोय होती, त्यामुळे आता झालेलो आहे घरी. चला घरी जाऊ.